आपण पाहता जनशक्ती न्यूज 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. सीमा सुरक्षा दलात निवड झाल्याने कृष्णा चौगुले यांचा आचार्य 108 शांतीसागर सोसायटीच्या वतीनं सत्कार. या निवडीने बोरगावच्या इतिहासात रोवला मानाचा तुरा. नुकत्याच जाहीर झालेल्या केंद्र सरकारच्या विविध सैन्य भरतीच्या निवड यादीत बोरगाव, तालुका निपाणी येथील यंत्रमाग कामगार यांचा मुलगा कृष्णा शांतीनाथ चौगुले या युवकाने सीमा सुरक्षा दलाच्या BSF या परीक्षेत घवघवीत यश मिळवल्याने बोरगाव येथील आचार्य श्री 108 शांतीसागर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. बोरगाव येथील सुपुत्र श्री कृष्णा शांतीनाथ चौगुले हा एका यंत्रमाग कामगाराचा मुलगा आहे. गरीब कुटुंबातील या युवकाने मेहनत करून वडिलांचं स्वप्न साकार केलं. त्या कारण बोरगावसह परिसरात त्याचे गोड कौतुक केलं जात आहे. विशेष म्हणजे BSFमध्ये निवड झालेल्या युवकाचे वडील यंत्रमाग कामगार आहेत व आई शेतमजूर आहे. सैन्यदलामध्ये भरतीचे अर्ज मागवण्यात आले होते. यामध्ये बोरगाव येथील कृष्णा यांनी यश मिळवलं आहे. बोरगाव येथील आचार्य श्री 108 शांतीसागर कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष व हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक नगरसेवक शरद जंगटे यांच्या वतीनं सोसायटीच्या सभागृहामध्ये बोरगाव येथील BSFमध्ये निवड झालेल्या कृष्णा शांतीनाथ चौगुले यांचा शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी नगरसेवक शरद जंगटे, जितू पाटील, भरत पाटील, महावीर पाटील, गुंडा गौरवाडे, अर्जुन हुदेड, भोपाल महाजन, शंकर गुरव, अण्णा चौगुले, राजू लटलटे, मल्लू खोत, सुरेश बेलंके, निलेश पाटील, महादेव चिगरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित कांबळे यांनी केलं. जनशक्ती व्हाईस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
परंतु कष्टाचे बळ आपल्या शिक्षणात निर्माण करणारे बोरगावचे सुपुत्र कृष्णा शांतीनाथ चौगुले यांची नुकत्याच भारतीय सैन्य दलातील BSF या सैन्यामध्ये त्यांचे नुकतीच निवड झालेली आहे आणि त्या अनुषंगाने बोरगाव येथील आचार्य श्री 108 शांतीसागर कोऑप क्रेडिट सोसायटी यांच्या वतीनं आज त्यांचा यथोचित त्यांच्या कार्याला आपण कुठंतर स्वतःला त्यांची वाहवा करण्याचा आम्हाला अभिमान व्हावा या दृष्टिकोनातून आमच्या या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व नगरसेवक, भारत सहकारी साखर कारखान्याचे संचालक सन्माननीय शरद जंगटे साहेब व उर्वरित सर्व डायरेक्टर यांच्या शुभ हस्ते आज या युवकाला पुढील त्याच्या भविष्य आयुष्यात पदोपदी चांगली सुसंधी मिळत जावं या दृष्टिकोनातून आज त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे आणि तो
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.